शेतकरी संपाचा बारामतीत देखील उद्रेक पाहायला मिळाला. आठवडी बाजार असतानाही बाजारात शुकशुकाट पाहायला मिळाला. शेतकरी संपाचा बारामतीत देखील उद्रेक झाला. शेतकऱ्यांनी बारामतीची कृषी उत्पन्न बाजार समिती घोषणाबाजी करत बंद पाडली. शेतकरी संपाला व्यापाऱ्यांचा देखील पाठिंबा मिळाला आहे. अनेक शेतकरी बाजार समितीच्या आवारात दाखल झाले होते. आठवडे बाजाराचा दिवस असताना देखील बाजारात शुकशुकाट पसरला होता. त्यामुळे सर्वसामान्यांची तारांबळ उडाली होती. त्यानंतर बारामतीच्या व्यापारी आणि शेतकरी यांच्या बैठकीत तब्बल आठ दिवस शेतमाल खरेदी विक्री बंद ठेवण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला.
शेतकरी हा कर्ज घेऊन त्या कर्जातून शेतीमध्ये बी बियाणं खरेदी करतो, खतं खरेदी करतो, काबाड कष्ट करतो आणि हे सर्व केल्यानंतर तो उत्कृष्ट पीक आणतो. हे पीक आल्यानंतर जर निसर्गाने साथ दिली आणि त्याचं सर्व पीक वाया जातं. हा शेतकऱ्याचा काय दोष आहे? त्यांनी स्वतःसाठी कधी पिकवलेलं नसतं, तर एकशे पंचवीस कोटी जनतेसाठी पिकवलेलं असतं. आणि जर निसर्गाने साथ नाही दिली आणि जर सरकारने जर साथ सोडली तर त्यांनी कोणाकडे जायचं? मग तो शंभर टक्के कर्ज माफ केलं पाहिजे. शेतकरी हा कर्ज घेऊन शेतामध्ये त्याचा वापर करतो. विजय मल्ल्यासारखं घेऊन बिगनी घालून पुरी फिरवत नाही किंवा बाहेर परदेशी पळून जात नाही. आणि महाराष्ट्रामध्ये माधव भंडारेसारखं जन्माला माणूस जन्माला येणं म्हणजे दुर्दैव आहे. माधव भंडारे म्हणा, तू जन्माला आला त्यावेळी तू तुझ्या आईचं दूध प्यायला का परदेशातून दूध मागवलं होतं, एवढा तू फक्त विचार कर. शेतकऱ्याच्या बाबतीत विचार करून बोलायला पाहिजे. आणि एकशे पंचवीस कोटी जनता नव्हे, महाराष्ट्र नव्हे, भारत नव्हे, तर जगाचं पोट हा शेतकऱ्यावरती पिकत असतं.